नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय देवभूमी नाशिकमधील निफाड तालुक्यात Khedlezunge येथे, जेथे आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी हनुमंतरायाची मूर्ती. या मूर्तीची उंची साधारण एकशे अकरा फुटी एवढी आहे. ही सुंदर आणि विशाल मूर्ती कोणी आणि कधी बांधली आणि या मंदिराचा इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. नाशिकच्या गोदावरी नदीच्या काठी हे नक्षत्रवन हनुमान मंदिर आणि ही हनुमानाची अतिशय भव्य अशी मूर्ती उभारण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे जे मंदिर आहे ते नवग्रह मंदिर आहे, जेथे नवग्रहांची पूजा केली जाते आणि हे मंदिर मारुतीचे आहे. या मंदिराच्या जवळजवळ काम पूर्ण झाले आहे आणि मूर्ती स्थापन करायची बाकी आहे. तर आपण येथे बघू शकता मारुतीरायाच्या मोठ्या मूर्तीची ही छोटी प्रतिकृती आहे आणि तिच्याच मागे आहे एकशे अकरा फुटी मारुती मूर्ती. मित्रांनो, निफाड तालुक्यात आणि गावामध्ये हिला अभयवरद हनुमान असेही म्हणतात आणि मध्य प्रदेश राज्यातील शहडोल येथील कामगारांनी सदर मूर्तीचे काम केले आहे. हनुमानजयंती आणि इतर धार्मिक कार्यक्रमांच्या वेळी येथे भाविक दर्शनाला येतात. चला तर मित्रांनो, मारुतीच्या दर्शनानंतर आपण तुकाराम बाबांच्या दिव्य समाधीकडे जात आहोत. परमपूज्य श्री तुकाराम बाबांपासून या गावाला मोठी संत परंपरा लाभली आणि याच संत परंपरेतले काशीनाथ बाबा यांच्या इच्छेनुसार ही भव्य अशी हनुमानाची मूर्ती साकारण्यात आली.
हे परमपूज्य योगीराज श्री तुकाराम बाबा यांचे संस्थान आहे आणि येथेच यांची समाधी देखील आहे. मित्रांनो, तुकाराम बाबांपासून या गावाला संत परंपरा लाभली आणि म्हणूनच धारण गावाला नाशिकचे पंढरपूर असेही म्हणतात. तर मित्रांनो, तुमच्याकडे असे काही नवीन ठिकाणे असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.